अनेक फळामध्ये पॉवरफुल कंपाऊंड असतात जे औषधासारखे काम करत असतात. यामुळे हेल्थ एक्सपर्टचे म्हणणे असते की जास्तीत जास्त लोकांनी फळे खावीत. काही फळे ही पुरुषांसाठी फायदेशीर असतात, पण काही फळे महिलांसाठी आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर ठरत असतात. एक फळ असे आहे की जे नैसर्गिक पद्धतीने वियाग्रासारखे काम करत असते. हे उन्हाळ्यातले फळ आहे. ह्या फळाचे सेवन केल्याने पुरुषांमध्ये रिप्रोडक्टिव्ह हेल्थमध्ये जबरदस्त सुधार होण्यास मदत होत असते. मेडिकल न्यूज टुडेच्या रिपोर्टनुसार टरबुजाला नैसर्गिक वियाग्रा मानले जाते, कारण हे पुरुषांमध्ये यौन समस्यांचे समाधान करत असते. टरबूजमध्ये सिट्रुलाइन नावाचे अमिनो ॲसिड असते. हे तत्व पुरुषांमध्ये इरेक्शनमध्ये मदत करत असते. सिट्रुलाइन एक वेगळ्या प्रकारचे काम करत असते, परंतु हे वियाग्रासारखे प्रायव्हेट पार्टमध्ये ब्लड फ्लो वाढवून इरेक्शनला सामान्य बनवत असते. अनेक रिसर्चमधून शरीराला सिट्रुलाइनला अर्जिनिन नावाचे अमिनो ॲसिडमध्ये बदलत असते. हे ब्लड नसांना मोठे करत असते, ज्यामुळे शरीरात खालील भागात ब्लड फ्लो चांगले होत असते. तर टरबूज ज्यूसमध्ये सिट्रुलाइन चांगल्या प्रकारे काम करत असते आणि ज्यूस पिल्याने अत्यंत फायदे मिळत असतात. जे लोक टरबूज नैसर्गिक पद्धतीने वियाग्राच्या रूपात वापरण्यासाठी उपयोग करण्यासाठी टरबूजाचे ज्यूस पिल्याने चांगले परिणाम होत असतात. अलीकडे सिट्रुलाइनमध्ये लहान अभ्यास करण्यात आला आहे. 2011मध्ये केलेल्या एका स्टडीमध्ये 24 पुरुषांना दररोज एक महिने सिट्रुलाइन सप्लिमेंट दिले. हे सर्व पुरुष साधारण इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये आजार होता. एक महिन्यानंतर त्यांना ह्यातून सुटका मिळण्यास मदत झाली आणि ते सर्वसाधारण नॉर्मल झाले. पुरुषांकरता टरबूज खाण्याचे अनेक फायदे असतात. टरबूजामध्ये पाण्याची मात्रा अधिक असते, जे शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत होत असते. त्याचबरोबर पचनशक्ती मजबूत बनत असते. ह्यामध्ये अँटीऑक्सिडंट पण असतात, जे शरीराला हानिकारक फ्री रेडिकल्स पासून वाचवते आणि संपूर्ण शरीरात आरोग्य वाढवण्यास मदत होत असते. टरबूजमध्ये पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असते, हे जे हृदयाचे आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत बनवण्यास मदत होत असते. टरबूजाची किंमत अत्यंत कमी असते. हे फळ आरोग्याचे अत्यंत फायदेशीर ठरू शकत असते. तरी आपण आपल्या आहारामध्ये टरबूजचे अवश्य सेवन करा आणि आपल्या वैवाहिक जीवनाचा भरपूर आनंद घ्या.